नमस्ते, आज आपण भगवद्गीतेचे संपूर्ण सार जाणून घेऊयात. भगवद्गीता हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र ग्रंथ आहे, जो महाभारत युद्धाच्या सुरुवातीला भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवादाच्या स्वरूपात आहे. जीवनातील अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नांची उत्तरे यात सोप्या आणि सखोल भाषेत दिली आहेत. कर्मयोग, कर्तव्य आणि फळाची आसक्ती. गीतेचा सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे कर्मयोग. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की मनुष्याने आपले कर्तव्य कर्म कोणत्याही फळाची अपेक्षा न करता केले पाहिजे. फळाची आसक्ती ही दुःखाचे मूळ आहे. आपले कर्म प्रामाणिकपणे आणि निष्ठेने करत राहणे हेच खरे जीवन आहे. कर्म करत असताना ते देवाचे कार्य आहे असे समजून केले पाहिजे. ज्ञानयोग, आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञान. ज्ञानयोग हा आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञानावर भर देतो. गीता सांगते की शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. आपण हे शरीर नसून शाश्वत आत्मा आहोत. या ज्ञानामुळे मृत्यूचे भय नाहीसे होते आणि मन शांत होते. सर्व प्राणीमात्रांमध्ये एकच आत्मा आहे हे जाणणे म्हणजे खरे ज्ञान. भक्तियोग, परमेश्वर प्राप्ती भक्ती. भक्तियोग म्हणजे परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा आणि प्रेम ठेवणे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की सर्व धर्माचा त्याग करून केवळ मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. अनन्य भक्तीने भगवंतांची सेवा केल्याने मोक्ष प्राप्त होतो. भक्ती कोणत्याही स्वरूपात असू शकते: नामस्मरण, पूजा, ध्यान किंवा केवळ परमेश्वराच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणे. स्थितप्रज्ञता, समत्व आणि शांत मन. गीता स्थितप्रज्ञांची संकल्पना स्पष्ट करते. स्थितप्रज्ञ म्हणजे तो व्यक्ती जो सुख दुःख, मान अपमान, जय पराजय या द्वंद्वांपासून अलिप्त राहून नेहमी शांत आणि स्थिर असतो. त्याची बुद्धी अविचल असते आणि तो कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाही. समत्व बुद्धीने जीवन जगणे हेच गीतेचे एक महत्त्वाचे शिकवण आहे. त्रिगुण, सत्व, रज आणि तम. सृष्टीतील सर्व वस्तू आणि प्राणी सत्व, प्रकाश, शुद्धता, रज, कर्म, गती आणि तम, अंधार, आळस या तीन गुणांनी बनलेले आहेत. हे गुण आपल्या स्वभाव आणि कर्मावर परिणाम करतात. या गुणाच्या प्रभावापासून मुक्त होऊन स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त करणे म्हणजे ध्येय आहे.
योगाची व्यापक संकल्पना. गीतेमध्ये योगाची संकल्पना केवळ शारीरिक व्यायामापुरती मर्यादित नसून ती मन, बुद्धी आणि आत्मा यांना परमेश्वराशी जोडण्याची एक प्रक्रिया आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे सर्व योगाचेच प्रकार आहेत. थोडक्यात, भगवद्गीता आपल्याला शिकवते की जीवनात आपले कर्तव्य निष्ठेने पार पाडावे, फळाची अपेक्षा न ठेवता निष्काम कर्म करावे, आत्मज्ञान प्राप्त करावे आणि परमेश्वर पूर्ण श्रद्धा ठेवावी. यावर आपले जीवन शांत, समाधानी आणि सार्थक होते. हेच भगवद्गीतेचे संपूर्ण आणि शाश्वत सार आहे. जर माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्री कृष्ण.